प्यायली तू?
चहा पियाली.
दाखव मला चहा. आम्ही आत्ताच नुकतं घरी आलो आणि मॅडमला चाय आवडतं आहे ना Manasvi? चाय लवर आहे ना तू? ई बस बस बस, संपली ना चहा पिऊन? मग आता अजून कशाला चहा प्यायचं है ना? आज काय केलं बघू, तुझ्या हाताला STAR आहे, कोणी दिला?
दीपा टीचर.
दीपू टीचरने दिला ट्युशनमध्ये का? काय केलं जसं?
चांगला अभ्यास केला.
अभ्यास केला चांगला, व्हेरी गुड. आणि
आणि टीचरने
टीचरने काय
स्पेलिंग पण दिली.
स्पेलिंग्स पण दिली? कशाची स्पेलिंग येते तुला?
सगळ्यांची.
सगळ्यांची स्पेलिंग येते? सांग बघू कोणाची तरी.
O N E 1 T W O 2.
हळूहळू बोल, नीट बोल.
O N E 1.
जोरात. हां.
T W O 2 T H R E E F.
काय ते THREE?
3.
Okay.
F O U R 4 F I V 5.
E V E.
V E.
5.
5.
हां.
6.
S
S I X 6.
6. S
E V
E N 7. Very good, very good Manasvi.
E
E
I G H E.
very good. हा. हा. A. Very good. N
N
I
I M E.
9. Very good. आणि लास्टला काय येतं? 10. 10ची काय स्पेलिंग आहे? T E N 10.
10.
अरे वा, मग तर तुला STAR द्यायलाच पाहिजे का ना? तुला STAR देणार हो की नाही? Very good. आणि शौर्याला काय दिलं?
स्माइली.
कशी <laughs> कशी स्माइली? अशी स्माइली दिली. त्यांनी पण अभ्यास केला छान छान. मस्त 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 मस्त. आता मग उद्यापासून एक्झाम आहे ना तुझी आता?
हा, एक्झाम आहे.
मग येते तुला सगळं? Very good, very good. तुला खूप आवडतं ना चहा? ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
Bye bye.
Thank you.
<laughs> उगाचच आपलं. बोल, काय बोलली?
मम्मा, आपण ना कॉटन जेलीचं एक मोठं मशीन घेऊया.
हां, कॉटन जेलीचं कशाला?
मला कॉटन जेली बनवायची.
मग तू कॉटन जेली बनवणार आणि त्याचं मशीन घेऊन काय करायचं आणि खाणार आहे की काय करणार आहेस?
खाणार नाही.
मग त्याची मशीन घ्यायची आपण का?
मला खायचं.
एवढं कॉटन जेली, कॉटन जेली म्हणजे काय, ते कापूसारखं असतं ते?
हा.
हां, ते आवडतं तुला? त्याच्याने पोटामध्ये किडे होतात. अरे हो, अरे हो, मग काय होतं?
अरे नाही, अरे नाही, काहीच नाही.
<coughs> काहीच होत नाही. झाड येत नाही
नाही येत
पोटातून, झाड येतं.
अरे नाही येत.
नाही येत? ओके, मग आपण काय केलं, मशीन घ्यायची आणि मग बनवणार कोण कॉटन जेली? तूच बनवणार? हां, तुलाच बनवता येतंय?
हा,
कसं बनवायचं कॉटन जेली?
एक मशीन घ्यायचं, मग त्याच्यात कॉटन जेली पावडर घ्यायचं, मग एक काठी घ्यायची, मग असं असं मोठं बनवायचं आणि झाली कॉटन जेली.
हां, अच्छा, ती पावडर असते, तर कॉटन जेली बनवायची. कुठे बघितली तू हे कॉटन जेलीची?
व्हिडिओ मध्ये बघितली.
व्हिडिओ बघितलेला? बरं, आणि कितीला भेटते ती?
माहिती किती.
<laughs> माहीत नाही. मग पप्पाला सांग आल्यावरती, पप्पाच घेणार ना, आहे की नाही? मग आता <coughs> काय जेवणार आज? काय जेवणार?
चिकन
हां,
आणि लॉलीपॉप आणि बस एवढंच.
चिकन लॉलीपॉप. बस एवढंच खाणार आहे? चिकन लॉलीपॉपच खाणार. तुला आवडतं ना चिकन लॉलीपॉप?
आवडतं.
ठीक आहे, चालेल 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 चालेल. डगडग.